Hello everyone, good morning. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? चला तर आज अशी सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि मी siyaसाठी आज बनवत होते पालक पराठा. सो त्यासाठी मी पालक पाण्यामध्ये उकळवून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याला एक दोन तीन मिनटं उकळवलं आहे. त्यानंतर मग मिक्सरमध्ये काढून घेते आणि त्यानंतर मी आता याची प्युरी बनवून घेणार मिक्सरला काढून. एक थोडंसं थंड होऊ देते दोन मिनटं. आता यात मी टाकते एक हिरवी मिरची, त्यानंतर दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं जिरे. अशी छान याची अशी पे प्युरी बनवून घेते. हे बघा, प्युरी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आता पीठ भिजवून घेऊ आपण. त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे एक वाटी, कारण siyaपुरतेच बनवते मी थोडेसे. गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर आता त्यात टाकते बेसन पीठ एक दीड चमचा आणि त्यात आता ओवा टाकते क्रश करून आणि त्यात आता जातील मसाले. जिरंही टाकलं आहे थोडंसं, आपण प्युरी बनवतानाही घेतलेलं आहे थोडं आणि आताही टाकते थोडं, कारण ते दाताखाली आलं की छान लागतं. त्यानंतर थोडीशी धनेपूड, थोडीशी हळद आणि लाल तिखट टाकायची गरज नाही, कारण आपण हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि थोडं चवीनुसार मीठ. आता हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर त्यात प्युरी टाकून भिजवून घेऊ. पाणी टाकायची काही गरज नाही आहे, प्युरी टाकून भिजवून घेऊया आपण. आणि वाटलंच तर थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता भिजवताना, लागले तर. लागत तर नाहीच तसं, पण लागलं तर टाकू शकतो थोडंसं. छान असं आपण चपातीचं पीठ भिजवतो तसंच पीठ भिजवून घेणार आहे मी. थोडंसं त्याला रेस्ट करू देते. त्यानंतर मग siyaला उठवलं आणि ती ब्रश करत होती. बघा तुम्ही, ब्रश करून झाला आहे आणि आता एक खेळत बसायचं पाणी. त्यानंतर मग पराठे बनवायला घेतले.
आणि चपातीसारखंच लाटून घेते मी. आता siyaचं चालू होतं की आहे मला वेगळा शेप बनवून दे. म्हटलं आता घरी हा खाऊन जा सर्कल आणि मग स्कूलमध्ये वेगळ्या शेपचे बनवून देते. बघा, तूप किंवा तेल लावू शकता. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आपलं घरचं तूप जे असतं तेही लावू शकतो आपण, किंवा तेलही लावू शकतो. आणि छान असं खरपूस भाजू देऊया. मुलं अशी पालकाची भाजी खायला तर नाटकं करतात बरेचसे मुलं, त्यामुळे असं काहीतरी बनवलं की खाल्ल्याही जातं आणि खातातही आवडीने आणि त्यांनाही पोषण मिळतं. आता हे स्कूलसाठी बनवले होते मी तिच्यासाठी ट्रायंगल शेपचे, कारण तिची डिमांड होती की आई ट्रायंगल शेपचे बनव. मग आता ते बनवते स्कूलसाठी. असं काहीतरी क्रिएटिव्हिटी दिसली ना त्यांना की मग त्यांनाही खायला मजा येते, असं वाटतं काहीतरी वेगळं. बघा, तिचे पराठे बनवून रेडी आहे. नंतर आता मी तिचं टिफिन पॅक करते. त्यानंतर तिने घरी नाश्ता केला, एक टी एक पराठा वगैरे खाल्ला. त्यानंतर त्यांचाही नाश्ता झाला आणि आता तिचं टिफिन पॅक करून घेते. आज फ्रूटमध्ये ॲपल दिलेलं होतं आणि आता सध्या थंडीचे दुसरे फ्रूट द्यायला बनाना वगैरे ऑरेंज द्यायला नको वाटतं. त्यानंतर मी तिला सोडून आले आणि आपल्या रोजप्रमाणे मस्त छान सॉंग्स लावले आणि मग आता कामांना सुरुवात केली. सर्वात अगोदर तर कपडे धुवून घेतले, वातावरण केव्हाही चेंज होतं. त्यानंतर मग बाकी घरातले सर्व कामं वगैरे आवरले. मेथीची भाजी बनवली सुकी आणि त्याच कढईमध्ये आता भरीत बनवत होते, ज्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. अगोदर जिरे टाकले, जिरे, मोहरी, शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या. हिरवी मिरची थोडीशी परतू दिली की त्यात टाकणार आता कांदा. आणि वांगे मी अशीच जाळीवर ठेवून भाजून घेतलेलं होतं. तर का हिरवी मिरची थोडीशी परतल्या गेली की कांदा ॲड करते. कांदा थोडा जास्त टाकते मी, कारण छान चव लागते मग. एक मोठा कांदा कापलेला होता मी. आता कांदाही लाल होऊ देऊ, त्यानंतर मग टोमॅटो. आता इथे कांदा लाल होतोय त्या आणि मीठ टाकते, म्हणजे कांदा लवकर लाल होतो मीठ टाकलं की. जास्त लाल नाही होऊ द्यायचं, थोडंसं ब्राऊन झालं की चालतंय मग. आता मी टाकते टोमॅटो आणि आज मटरही होते तर मग मटरही टाकते, कारण मटरच्या सीझनमध्ये मटर प्रत्येकाच्या घरी प्रत्येक भाजीत जात असतील मला तरी वाटतं.
कारण फ्रेश मटर म्हणजे एक नंबर. त्यानंतर आता थोडेसे मसाले, धनेपूड टाकली आहे, थोडीशी हळद, त्यानंतर थोडासा मसालाही टाकला आहे मी, थोडासाच टाकला आहे कारण हिरवी मिरची आहे टाकलेली भरपूर. नंतर व्यवस्थित परतवून घेते आणि आता ते भाजून स्मॅश केलेले वांगे टाकते. आणि छान असं मस्त आता परतवून घेते, जेणेकरून मसाला सगळं व्यवस्थित मिक्स होईल सगळीकडे. यासोबत जर बाजरीची भाकरी असली तर मग भारीच, पण आता आमच्याकडे नाही आहे बाजरीची भाकरी, तर चालतंय आता काय करणार. नाहीतर भरीतसोबत मेथीच्या भाजीसोबत बाजरीची भाकरीच हवं पाहिजे, मग येते मजा. आता मी व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे त्याला आणि थोडासा म मॅगी मसाला ॲड करते. आणि आता गॅस बंद करणार मी. इथे आपलं रेडी आहे भरीत. मसालाही मॅगी मसालाही टाकल्यानंतर थोडंसं परतवून घ्यायचं, जेणेकरून तो मसालाही सगळीकडे व्यवस्थित लागेल. त्यानंतर आपलं भरीत आहे रेडी. त्यानंतर मग त्यांनी अक्रोड आणलेले होते त्या दिवशी, म्हटलं आता ते फोडून ठेवावे, म्हणजे कसं जेवायला लागतील तेव्हा फटाफट घेऊन खात खायला देता येतात siyaला वगैरे, कारण ते पुन्हा पुन्हा कचराही होत नाही आणि फोडत बसायचंही काम पडत नाही. कारण फोडायचं काम म्हणजे खूप अवघड, मला खूप कंटाळा येतो हे कामाचा. पण मग एकदाच बरेचसे काढून ठेवले की मग टेन्शन नसतं, म्हणजे तिने मागितले की लगेच देता येतात. असं हे अशा तयारी करून ठेवायला लागतातच आपल्या लेडीजला. आणि आता कचराही चालला जाईल, म्हणजे मला डस्टबिनही न्यायचे, त्यामुळे सगळं कचराही निघून जाईल म्हटलं. त्यानंतर मग मी फ्रेश वगैरे होऊन आले, कारण आता स्वयंपाक वगैरे झालेला होता माझा, सर्व घरातले कामही आवरले होते. बकेट वगैरे धुतले, आंघोळ वगैरे केली, बकेटही बाहेर सुकायला ठेवले आणि ब्लँकेटही टाकलं, कारण आज ऊन पडलेलं होतं. कारण थंडी एवढी असते ना की त्याचं असं घाण स्मेल वगैरे यायला नको म्हणून ऊन पडलं की मग थोडा वेळ मी उन्हात टाकते त्याला. त्यानंतर मी माझं आवरलं, तेवढ्यात कचऱ्याची गाडी आली, मग खाली जाऊन कचरा ठेवून आले आणि मग पूजा करायला बसले.
नंतर पूजा वगैरे झाली नाही, तेवढ्यात एकही वाजला. मग ते siyaला घ्यायला गेले होते. सो ते siyaला घेऊन आले आणि बाबा असले की कड्यावर बसूनच यायचं असतं. मग येताना त्यांनी तिने डस्टबिन ओळखले आणि म्हटले बाबांना की आपले डस्टबिन, मग ते घेऊन आले. जेवण वगैरे झालं. त्यानंतर मग दुपारी siyaला बनाना दिसला, काय करणार. त्यानंतर तिला माझे सॉक्स घालायचे होते. तिला म्हटलं तुझे घाल, तर बोलली नाही आई मला तुझेच घालायचे. म्हटलं ठीक आहे घाल. आणि मग आता तिची चालू होती काहीतरी उद्योग घालायचं काम. आता तो सरळ पण करते उलटा झालेला. त्यानंतर थोडा वेळ आराम खेळलो आम्ही आणि मग दु पाच वाजता ते आले तर त्यांनी पाणीपुरीचं पार्सल आणलेलं. आणि पाणीपुरी म्हणजे आमच्या दोघींचाही आवडता विषय. मग काय केली पाणीपुरी एन्जॉय. आणि मला वाटतं आमचीच नाही खूप जणांचा आवडता विषय असेल. नंतर रात्री मग जेवण वगैरे झालं आणि siyaला अचानक आठवण आली. siya बोलली आई बा बाबा मा मेरी मालिश कर दो. मग चेअर वगैरे घेऊन आली आणि बाबाकडे तेलाची बॉटलही आणून दिली. त्यांचं चालू होतं इथे मालिश करायचं काम. आणि मग मुलगी siya म्हटली आणि बाबा करणार नाही असं तर होणार नाही. सो बाबानेही एन्जॉय करत करत मालिश केली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.